नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापुरात मॉर्निंग वॉकवरील महिलांना लुटणारी टोळी अटक. कोल्हापूर शहर व उपनगर परिसरात पहाटे मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या महिलांना चाकूचा धाक दाखवून गळ्यातील सोन्याचे दागिने लुटणाऱ्या टोळीचा अखेर पर्दाफाश झाला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कारवाईत आरोपींना अटक करून पस्तीस पॉईंट दोनशे सत्तर सत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने व मोटारसायकल असा एकूण चार लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गेल्या आठवडाभरात गिरगाव, शांतिनिकेतन, खडीचा गणपती, आर के नगर आदी ठिकाणी महिलांना अडवून सोन्याच्या दागिने हिसकावल्याच्या तक्रारीवरून करवीर व राजारामपुरी पोलिसात गुन्हे दाखल झाले होते. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान सुमारे एकशे पंचवीस ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. त्यातून संशयितांची ओळख पटवून बालाजी पार्क, हॉकी स्टेडियम परिसरात सापळा रचण्यात आला. त्यात आरोपी श्रेयस तुकाराम खाडे, वय वर्ष एकोणीस, राहणार रामानंदनगर, कोल्हापूर याला ताब्यात घेण्यात आले असून चौकशी दरम्यान त्याने व दोन अल्पवयीन साथीदारांनी महिलांकडून दागिने लुटल्याची कबुली दिली. आरोपींकडून तीन गुन्ह्यांचा छडा लागला असून त्यांच्याकडून तेरा पॉईंट शंभर ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र व पाटली, सतरा पॉईंट एकशे पन्नास ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र, पाच ग्रॅम वजनाचे दोन मंगळसूत्रे, मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पी एस I Shesh More व एल बी सी तसेच करवीर व राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या पथकाने केली.